नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काय चाललंय सगळ्यांचं? आमचं ठीक. आता हा कार्यक्रम आलाय बघा कलर्स मराठीवर, हसताय ना हसायलाच पाहिजे. म्हणजे येणार आहे वाटतं, जाहिरात लागतात. आणि चला हवा द्या बंद झालेला आहे. म्हणजे बघायची मी ती मालिका मालिका किंवा कार्यक्रम बघायची, छान वाटायचं. पण तोच आता दुसऱ्या चॅनलवर सुरू झालेला आहे, हसताय ना हसायलाच पाहिजे. आणि माझं ते वाक्य आहे, हसताय ना हसायलाच पाहिजे. <laughs> चला व्हिडिओमधून चोरून घेतलेलं. <laughs> चला असाच व्हिडिओ व्हिडिओ काढते, तुम्हाला एक दाखवायचं आहे. माझ्या डोळ्याच्या खाली खूप काळी वर्तुळे होते आणि ती कशामुळे गेलेली आहेत माहित आहे का? हे बघा, ह्या क्रीममुळं, under care eyes eye cream हेच नाव आहे ना? हे बघा, अंडर आय क्रीम. आणि खूप ह्यानं फरक पडला मला, म्हटलं सांगा तुम्हाला. आणि ही क्रीम खूप महाग आहे, आठशे रुपयाची एवढीशी. पूर्ण काळं झालेलं होतं आणि म्हणजे आठ दिवसात फरक पडला. थोडे थोडे दिसतात पण एकदम पूर्ण काळ्या झालेलं, त्याचा फरक पडलेला आहे खूप आठ दिवसात. चला म्हटलं सांगावं तुम्हाला, तुम्ही पण घ्या, हे भेटू शकताय. हे बघू शकता, ही क्रीम छान आहे, म्हणजे होते अवेलेबल आहे मेडिकलमध्ये ते, आणि आपली ऑनलाईन पण मिळते. आणि आणि तब्येत कमी करण्यासाठी हे सुरू केलेलं आहे, चिया सीड. सकाळी आंघोळ केल्यानंतर एक किंवा अर्धा चमचा आपल्याला जेवढं घेऊ वाटतं तेवढं पाण्यात, म्हणजे ग्लासभर किंवा थोडंसं आपलं पेलाभर पाण्यात भिजत टाकायचं अर्धा तासभर, आणि नंतर घ्यायचं हे पाणी प्यायचं. सुरू केलंय, इफेक्ट बघूया एक महिन्यानं. <laughs> हे घेते, म्हणजे हे तब्येत कम कमी करण्यासाठी आणलेलं आहे. आता हे दोन प्रोडक्ट्स वापरायला लागलेले आहे. जास्त मी कधी काय वापरत नाही, पण आता चला सुरुवात केली. पण हे डोळ्याखालच्या वर्तुळाला फरक खूप पडला, त्यामुळे ह्याची जाहिरात करायला लागले. <laughs> तुम्ही ही घ्या, मस्त आहे, खूप फरक पडलेला आहे मला. चला लागायचं आता स्वयंपाकाला मस्तपैकी. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. आता चहा आणि स्वयंपाकाची तयारी, हेच ना आपलं डेली रुटीन, खाणे पिणे मस्तपैकी.
बघूया आता ह्याचं पण, हे पण म्हणजे सुरू केलेलं आहे मी आहे, आठ दिवस झाले हे पण सुरू केलेलं आहे. बघूया फरक किती पडतोय, बघूया तब्येतीमध्ये. आहे वजन काटा पण आहे घरात. वजन किती किलो किती किती ग्राम वाढले लगेच कळतंय, कारण काय वजन काटा आहे घरात, लगेच करतो. चला आज एवढंच. मस्तपैकी दोन्ही ह्याच्या जाहिराती करून झालेल्या आहेत, चिया सीड आणि हे अंडर आईज क्रीम. छान आहेत दोन्ही पण मस्तपैकी. चला आता लागूया कामाला. इसी बात पे धन्यवाद.